करतोय. आज आपण विक्रोळी डम्पिंग ग्राउंड या मुद्द्यासाठी आलो आहे. आज विक्रोळीकरांनी डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी एक दिवसाचा स्वाक्षरी मोहीम ही राबवण्यात आली. तर आपण येथील विक्रोळीचे स्थानिक नागरिक यांच्याशी बोलणार आहोत.
जय महाराष्ट्र. डम्पिंग हटाव, विक्रोळी बचाव. गेली 14 वर्ष हा लढा आम्ही देतो आहोत आणि पूर्ण मुंबईमध्ये जी काही डम्पिंग ग्राउंड आहेत त्याच्यातलं एकच डम्पिंग ग्राउंड पूर्ण मुंबईसाठी ईशान्य मुंबईमध्ये म्हणजे ते कांजूरमार्गमध्ये आहे. अतिशय लांछनास्पद गोष्ट. प्रश्न भेडसावत असेल असं शासनाला वाटत नाही. शासन बेजबाबदारपणे वागत आहे आणि म्हणून गेली 14 वर्षाचा हा लढा आज काही प्रमाणात यशस्वी होताना दिसतोय. मुंबई महानगरपालिकेला उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की येत्या 3 महिन्यामध्ये पूर्वी जसं कांदळवन होतं तसं करून करून द्यायचं आहे. परंतु कालच्या माहितीप्रमाणे मुंबई महानगरपालिकेने सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याची शिफारस केलेली आहे आणि ती बहुतेक पास होईल. पण यांना नागरिकांच्या आरोग्याचा कुठलाही प्रश्न नाही. आज मी सर्वांना विनंती करतोय की हे डम्पिंग हटणार नाही तर माणसंही इथून हटणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. मुंबई कमिशनर गंगरानी साहेब, तुम्हाला विनंती आहे की माणसांच्या आरोग्याचा प्रश्न आहे तो तुम्ही तडीस न्या आणि इथलं डम्पिंग लवकरात लवकर मुंबई उच्च न्यायालयाने जसं सांगितलंय त्याप्रमाणे हटवा. धन्यवाद. विक्रोळीकरांचा रोष, विक्रोळीकरांचा राग हा तुमच्या दाराशी आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
गेली 10-12 वर्ष कांजूर डम्पिंग विरोधात विक्रोळीवासियांचं जन आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून आणखीन हायकोर्टामध्ये आम्ही एक संयुक्त लढाई देत होतो. त्या संयुक्त लढाईमध्ये हायकोर्टाने गेल्या महिन्यातच वनशक्ती म्हणून एक याचिकाकर्ते होते, त्यांचा एक निर्णय आलेला आहे की डम्पिंग ग्राउंड जे आहे हे वन खात्याचं आणखीन ह्याचं CRZ कायद्याचं उल्लंघन करून झालेलं आहे आणि ह्या कायद्याचं परत त्यांनी कायदा जो आहे ह्यांनी व्हायोलेशन केला होता, त्या कायद्याचं व्हायोलेशन होऊ नये म्हणून डम्पिंग ग्राउंड परत पूर्ववत करावं, आणखीन डम्पिंग ग्राउंड हटवून फॉरेस्ट पूर्ववत करावं, अशा प्रकारचे आदेश माननीय उच्च न्यायालयानं मुंबई महानगरपालिकेला दिले आहेत. आणि याचाच इम्प्लिमेंटेशन व्हावं, या आदेशाचं पालन व्हावं यासाठी आज विक्रोळीकर, समस्त विक्रोळीकर या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला आणि स्वाक्षरी मोहिमेला आज बसलेले आहे. शासनाचं लक्ष वेधून करण्यासाठी, शासनाचा कानाचा आवाज उठवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही एक दिवसाचा लाक्षणिक उपोषण आणखी स्वाक्षरी मोहीम घेत आहोत.